संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाला सत्याहत्तर दिवस उलटून गेलेत. मात्र या प्रकरणातील एक आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासाबाबत अनेकांकडून शंका व्यक्त केल्या जात आहेत. अशातच आता पोलीस हवालदार भागवत शेलार यांनी सोशल मीडियातून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. या पोस्टमधून भागवत शेलारांनी सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांनाच थेट सवाल केलाय. काम करूनही बदनामी मिळाली की काय त्रास होतो हे तुम्हाला कोण सांगणार, असा प्रश्न शेलारांनी विचारलाय. इमानदारी केली तिथं कौतुक नाही, पण किमान अर्धी माहिती घेऊन मानसिक त्रास देऊ नका, अशी विनंती देखील त्यांनी केली आहे. रोज टीव्हीला नाव येत असल्याने मुलं आणि बायको देखील विचारते, तुम्ही काम करता तरीसुद्धा तुमचं नाव टीव्हीला कसं काय येतंय? गेल्या पंच्याहत्तर दिवसात आरोपींना पकडण्यासाठी रानावनात फिरलो, नदी नाल्यात फिरलो, काट्या कुपाट्या बघितल्या नाहीत, कारण उद्देश एकच होता, आरोपींना पकडायचे. तरी देखील आरोप होत असल्याने आता मन व्यथित होत आहे, असं देखील शेलारांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. यानंतर आता anjali damaniya यांनी पोलीस हवालदार भागवत शेलार यांना प्रत्युत्तर दिले. पोलीस अधिकारी भागवत शेलार यांनी मला संबोधून एक भाऊ पोस्ट लिहिल्याचं कळालं. काम करूनही बदनामी मिळाली की काय त्रास होतो हे कोण सांगणार अंजलीताई तुम्हाला, असा प्रश्न शेलारांनी विचारला. भागवत भाऊ, तुमच्या भावना दुखावण्याचा हेतू नव्हता, पण तुम्ही खूप मोठी चूक केली आहे. ज्या बालाजी तांदळेंनी सहा तारखेला याच आरोपींची जमानत केली, ज्यांनी धनंजय देशमुखांना धमकावलं, जे धनंजय मुंडेंना दैवत आणि वाल्मिक कराडांना आपले नेते मानतात, त्यांना बरोबर घेऊन तुम्ही का गेलात, कशासाठी? तुम्ही पोस्टमध्ये लिहिलंय की त्यांच्या साथीदारांचा वापर करावा लागतो, मग तो साथीदार तुमची साथ देणार का, की त्यांच्या नेत्याचा बचाव करणार? खरं तर एक कर्तबगार पोलीस अधिकारी म्हणून तुम्ही त्यांच्या सगळ्या बी टीमवर पाळत ठेवायला हवी होती, हे तुमच्याकडून अपेक्षित होतं. वायबसे कुटुंब, तांदळे आणि इतर साथीदारांवर पाळत ठेवणं अपेक्षित होतं. आज कृष्णा आंधळे गायब आहे, विष्णू साठेचा फोन गायब आहे. या सगळ्याला आम्ही पोलिसांनाच जबाबदार धरणार ना? एक पोलीस अधिकारी म्हणून टीका, व्यक्ती म्हणून नाही, असंही anjali damaniya यांनी म्हटलेलं आहे. शेवटी कृष्णा आंधळे सापडेल का, संतोष देशमुख प्रकरणात पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.